नमस्कार मित्रांनो, आजची जी गोष्ट आहे ती थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांची लिखित आहे. एकदा इंग्रजांचा खजिना शिवगावच्या खोतांकडे जमा झाला ही वार्ता फकीराच्या कानावर गेली आणि फकीरांनी आपली सर्व माणसं गोळा केली आणि शिवगावच्या आजूबाजूला दोन दोन चार चारच्या गटानं संध्याकाळच्या वेळेला दिवस मावळ तिकडे झुकलेला असताना लपून ठेवायला सुरुवात केली. भिवा आणि सावळ्या हे दोघ जण शिवगावच्या मसनवट्यामध्ये लपून बसले होते. गांजणीचं गवत फार उंच उंच वाढलेलं होतं. पावसाळ्याचे दिवस होते आणि इंग्रजांचा जमवलेला खजिना खोताच्या वाड्यामध्ये होता आणि लोकांना झोप लागल्यानंतर हे सर्वजण खोताच्या वाड्यावरती हल्ला करून तो खजिना पळवणार होते. रात्र व्हायला वेळ होता. नुकतेच लोकांचे जेवण खावण आटपून कोणी झोप झोप झोपू लागलं तर कोणी झोपण्याच्या तयारीत होतं आणि सावळ्या आणि भिवा त्या मसनवट्यात बसून बसून कंटाळले होते. तो भिवा सावळ्याला म्हणत होता की मी लावणी म्हणू का? सावळ्याचा बलदंड देह, त्याचा आवाज आणि हे भिवा ज्या वेळेस म्हणाला सावळ्याला की मी लावणी म्हणू का, त्यावेळेस हा बलदंड देहाचा आणि एवढा मोठा मनुष्य असा घोगऱ्या आवाजाचा लावणी काय म्हणणार हे सावळ्याला कळलं. आणि सावळ्या म्हटला, नको, तू लावणी म्हणू नकोस, माझी गोष्ट आहे. आणि सावळ्यांनी भिवाला गोष्ट सांगायला सुरुवात. ती गोष्ट अशी होती की सावळ्या सांगत होता, हे बघ, एका गावामध्ये एक कुंभार होता. तो कुंभार रोजही माती आणण्याचं काम करत होता गाढवावरून. गाढव आणि मालक तो कुंभार दोघंही कंटाळून जात होते आणि गाढवाला संध्याकाळच्या वेळेला चारायला नेणं कुंभाराला शक्य होत नव्हतं. गाढव पार वाळून गेलं होतं. काय करावं कुंभाराला कळत नव्हतं. आणि एक दिवस कुंभाराच्या लक्षात आलं आणि त्यानं रात्र झाली की गाढवाला सोडून दिलं. गाढव अंधाराचा फायदा घेऊन हळूहळू बाजूबाजूच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेलं आणि शेतामध्ये जाऊन शेतामधलं धन खाऊ लागलं. दोन दिवस झाले, चार दिवस झाले, आठ दिवस झाले, दिवसामागून दिवस जात होते आणि गाढव हळूहळू सुधारायला सुरुवात झाली. गाढव टमाटम सुधारलं आणि इतकं गाढव सुधारलं की आता ते मस्ताडलं, माजलं होतं.
रोजही रात्रीचं जायचं, शेतकऱ्यांचा धान्य जे आहे पेरल्याला ते खाऊन टाकायचं आणि मस्त येऊन दिवस निघायच्या आत खुट्यावर बसून राहायचं. कुंभाराकडं आणि गाढवाकडं कोणाचाही संशय नव्हता, लक्ष नव्हतं आणि त्याचा फायदा गाढवाला आणि कुंभाराच्या कुंभारालाही होतो. एक दिवस गाढव असंच रात्रीच्या वेळेला चरून वापस येतो आणि गाढव वापस येत आहे हे कोल्यानं बघितलं अंधारातच आणि कोल गाढवाजवळ गेलं. गाढवही चोर आणि कोलही चोर, दोघेही चोर होते. दोघं एकमेकास मिळाले, दोघांच्या गप्पा टप्पा झाल्या आणि गाढव आपल्या मालकाकडे येऊन बसला. दुसऱ्या दिवशी जेवण वेळेच्या टायमाला गाढव सोडून दिलं आणि कोलाही त्या टायमाला हजर होता. दोघे मिळून आता रोजही शेतामध्ये जाऊन शेतकऱ्याचं धान्य पेरल्याला सगळं खाऊन टाकू लागले. शेतकरी परेशान होते, परंतु कोण खातंय हे मात्र शेतकऱ्याला पत्ताही लागत नव्हता, मेळही लागत नव्हता. झाला असं की एक दिवस गाढव खूप खाऊन खाऊन ताजं तवानं झालं होतं, टमटमीत फुगलं होतं आणि आता त्याच्यामध्ये मस्त ताकद आली होती. ते हुंदाडू लागलं, इकडे तिकडे पळू लागलं, उड्या मारत होतं, मस्ताडून गेलं होतं. आणि गाढव एक दिवस कोल्याला म्हटलं, कोलोबा मी गाणं म्हणू का? कोल म्हणे, नको बाबा, तुमचा आवाज केवढा आहे आणि किती मोठा आवाज आहे, एवढ्या मोठ्या आवाजात जर गाणं म्हटलं तर त्या शेतकऱ्याला माहिती होईल आणि शेतकरी धावत येऊन आपल्याला मार देईल, त्याच्यापेक्षा तुम्ही गाणं म्हणूच नका. गाढवाला याचा राग आला, माझा आवाज मोठा आहे, खरं माणसाला पटत नसतं. त्या गाढवाला खूप राग आला आणि गाढव कोल्यावर धावू लागलं. कोल्याला वाटलं उगच म्हटलो, कोल्यानं माफी मागितली आणि म्हणे गा गाणं, मीही गाणं ऐकतो. गाढव तयारीत झाला आणि आता गाणं म्हणणार. तोच कोल्याला वाटलं आता नक्कीच मार खावा लागतो. कोल फार हुशार होतं. कोल गाढवाला म्हटलं, गाढव मामा मी काय करतो, त्या बांधावर जाऊन बसतो, तिकून या शेताचा मालक आला की तुम्हाला सांगायला येतो, तुम्ही गाणं बंद करा. ही आयडिया मात्र गाढवाला पटली आणि गाढवानं कोल्याला जायला सांगितलं. कोला पळत पळत दूर एका बांधावर जाऊन बसला आणि बांधावरून इकडे तिकडे बघू लागला. इकडे गाढवानं मोठमोठ्यानं गाणं म्हणायला सुरुवात केली. गाढवाचा तो भसाड्या आवाज सगळ्या रानामध्ये घुमला. रात्रीचा आवाज फार दूर दूर गेला आणि शेतावर झोपलेल्या शेतकऱ्याला जागल करणाऱ्या शेतकऱ्याच्या कानावर गेला. शेतकरी खडबडून जागा झाला की गाढव शेत खातंय आणि म्हणून शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्याच्या मुलानं हातामध्ये काठी घेतली आणि दोघ जण पळत आले.
कोल्हा बांधावरून बघत होता. आता मात्र गाढवाला जाऊन सांगण्यात अर्थ नाही, हे दोघेही मार देणार, म्हणून कोल्हा लपून बसला. आणि शेतकरी आणि त्याचा मुलगा दोघ जण पळत येऊन त्या गाढवाला बेदम मारू लागले. काठीनं गाढव इतकं झोडपलं इतकं झोडपलं की गाढव बेशुद्ध पडलं आणि गाढवाची हालचाल बंद झाली. आता गाढव पडून राहिलं. मालक कंटाळला मारून मारून आणि वापस आपल्या जागलीच्या ठिकाणी गेला. तिथं एक उखळ होतं. दोघा बापलेकांनी ते उखळ उचललं, उचलून गाढवाजवळ आणलं. त्या उखळाला दोरी बांधली आणि ती गाढवाच्या गळ्यात बांधली. आणि गाढवाच्या गळ्यात दोरी बांधल्यानंतर गाढव जागेवरच पडलेलं राहिलं. हळूहळू गाढवाचं जे बेशुद्धपणा होता तो बाजूला होत गेला, दूर होत गेला आणि गाढव शुद्धीवर यायला सुरुवात झाली. गाढव शुद्धीवर आलं, कोलं जवळ येऊन बसलं होतं. गाढवाला खूपच मारलेलं कोल्यानं बघितलं होतं, पण कोल्याला मनोमन वाटत होतं ही गाढवाची चूक आहे. आणि आता शेतकरी त्याचा मुलगा मात्र आरामशीर जागलीच्या ठिकाणी जाऊन झोपले होते. गाढव हळूहळू शुद्धीवर आलं. जो पडलेलं गाढव उठून बसलं, उठलेलं बसलेलं गाढव आता उभं राहिलं आणि उभं राहिलेलं गाढव चलायला लागलं. पण ज्यावेळेस चलायचं त्यावेळेस गाढवाच्या लक्षात आलं, मला उखळाला बांधलं. आता मात्र उखळ घेऊन पळणं आवश्यक आहे, नाहीतर सकाळी हा मालक आपल्याला आणि आपल्या मालक कुंभाराला मात्र शिवाय शाप दिल्याशिवाय आणि बांधल्याशिवाय राहणार नाही. म्हणून गाढव काय केलं, ताकद एकवटून ते उखळ घेऊन पळू लागलं. त्याच्या सोबत सोबत कोलही पळू लागलं. आणि कोल काय म्हटलं, गाढव मामा हे तुम्ही गाणं छान म्हटलं, त्याचं हे तुम्हाला मिळालेलं बक्षीस. हे ऐकून मात्र भिवा खदा खदा हसला. भिवाचा तो बलदंड जे देह आणि त्याचं मोठमोठ्यानं हसणं हे त्या मसनवट्यातल्या मसनवट्यात अंधाराच्या रात्रीला चौफेर घुमलं. आमोशाची रात्र होती आणि त्या मसनवट्याच्या आजूबाजूला जे शेतकरी जागलीवर होते ते मात्र मनोमन घाबरले आणि म्हणत होते की अरे मसनवट्यातले भूत आज आमोशाचे जागे झाले, चला पळा. आणि सगळे शेतकरी घरी जाऊन आपापल्या बसले. आणि भिवानं समजून चुकला की अरे माझ्या बसाड्या आवाजात लावणी म्हणणं काही योग्य नाही आणि सावळ्या म्हणतो तेच खरं आहे. भिवानं सावळ्याची माफी मागितली. या गोष्टीचा तात्पर्य आहे की जी गोष्ट आपल्याला जमत नाही ती करून पाहणं म्हणजे स्वतःहून अपमान करून घेण्यासारखं असतं. इथे थांबतो. गोष्ट जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.